नवापूर बसस्थानक सुशोभीकरणाच्या नावाखाली आरोग्याशी खेळ. नवापूर बसस्थानकाचे सुशोभीकरण नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. काँक्रिटीकरणानंतर ठेकेदाराने सोडलेले मातीचे ढिगारे, उघडी गटारे आणि कचऱ्यामुळे स्थानक परिसर व गरीब वस्तीतील लोकांचे आरोग्य धोक्यात आले. प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने लहान मुलांसह स्थानिकांना धूळ आणि डासांच्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. काँक्रिटीकरणानंतर ठेकेदाराने मातीचे ढिगारे तसेच सोडून दिले, ज्यामुळे बसस्थानकातून बस गेल्यास किंवा वाऱ्याने प्रचंड धूळ उडते. यामुळे प्रवाशांना आणि विशेषतः मागील गरीब वस्तीतील मुलांना सतत आजारपण येत आहे. उघड्या गटारांमुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला असून मलेरिया, डेंग्यू सारख्या साथीच्या रोगांची भीती आहे. स्वच्छतेच्या नावाखाली केवळ तोंड देखलेपणा होत असून स्वच्छ भारत अभियान केवळ कागदावरच राहिले आहे. स्थानिक प्रशासनाने या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन ठेकेदाराला त्वरित ढिगारे उचलण्याचे, गटारांवर झाकणे बसविण्याचे आणि नियमित साफसफाई करण्याचे आदेश द्यावेत, अशी नागरिकांची मागणी आहे. अन्यथा हे सुशोभीकरण नागरिकांसाठी आरोग्याची मोठी समस्या निर्माण करेल. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.